एस टीची अंमलबजावणी व्हावी, पण दुर्दैवानं कुठल्या सरकारनं ते केलेली नाही.
ज्यावेळेस एखादा लाभार्थी शेतकरी शेततळ्याचा अर्ज भरतो त्यावेळेस त्या शेततळ्याच्या बाबतीत नाही, मागेल त्याला शेततळ्याच्या बाबतीत नाही, तर इतर दहा अकरा योजना आहेत त्या ऑनलाईन पद्धतीनं आपण अर्ज भरत असल्यामुळं त्या दहा अकरा योजना त्याच्यात टाकतो आणि त्या टाकत असताना ज्यावेळेस त्याला शेततळं मंजूर होतं आणि त्याच्यासोबत इतर योजनेसाठी तो लाभार्थी ठरतो त्यावेळेस तो शेततळं मंजूर करतो.
त्याबद्दल ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही आदिवासीच्या तेरा योजना धनगर समाजाला तत्सम योजना लागू करण्यासाठी एक हजार कोटीचं बजेट टाकलं होतं. पण दुर्दैवानं आचारसंहिता लागल्यानंतर त्यातला एक रुपयासुद्धा त्या समाजाला मिळाला नाही. नंतरची अशी अवस्था झाली की नंतर करोना आला, दुसरं सरकार आलं, त्यामुळं बजेट काय मिळालेलं नाही. त्यामुळे त्या समाजाच्या मुलांना मी डेअरीचा मिनिस्टर असल्यामुळं डेअरीच्या जागा मी धनगर समाजाच्या मुलांच्या उपलब्धीसाठी दिलेल्या होत्या, त्याचं देखील अजून कार्यवाही पूर्ण झालेली नाही.
याला अनेक महत्वाची कारणं जी आहेत, जी आज या सदनाची आणि सरकारच्या सुद्धा विचाराधीन आहे की यामध्ये किमान मर्यादा जी शेत मागेल त्याला शेततळ्याची आहे ती जी काही कमाल मर्यादा आहे पैसे देण्याची ती पंच्याहत्तर हजार आहे.
प्लस धनगर समाजाच्या मुलांना फॉरेनला जाण्यासाठी जी स्कॉलरशिप पाहिजे होती त्या स्कॉलरशिपमध्ये देखील पैसे पाहिजे त्या प्रमाणात बिलकुल कुठल्याच ह्यानं तरतूद केलेली नाही.
म्हणजे कमीत कमी दहा दहा तीनचा जर आपण घेतला तर ती चौदा हजार पाचशे आणि जास्तीत जास्त चौतीस चौतीस तीन घेतला तर पंच्याहत्तर हजार आहे.
आमचं म्हणणं आहे की टास्क फोर्स लावून या समाजाच्या मुलांचं उद्योगपती किंवा त्यांचं यू पी सीचं किंवा उच्च शिक्षणातलं प्रमाण कसं वाढलं पाहिजे आणि त्या मुलांना रोजगाराचा धंदा मिळण्यासाठी कसं आपल्याला अण्णासाहेब पाटील मा-, मागासवर्गीय महामंडळाला जसं हे दिलेलं आहे तसं राजमाता अहिल्याबाई होळकर पुण्यश्लोक महामंडळाला देखील आपण फंड देऊन धनगर समाजाचं एंटरप्रिनर जर वाढवलं असतं तर या समाजाला न्याय मिळाला असता, पण दुर्दैव ते होताना दिसत नाही.
पण हेच जर रोजगार हमीमधून शेततळं घेतलं तर आच्छादनासहित त्याची किंमत सहा लाखापर्यंत देण्याची तरतूद आपल्याच रोजगार हमी योजनेमध्ये आहे. म्हणजे एक डिपार्टमेंटची ही योजना आहे आणि कृषी विभागाच्या या योजनेला जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार देता येतात आणि रोजगार हमीच्या विहिरीला सहा लाख रुपये देता येतात. ही तफावत ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या लक्षात येते त्यावेळेस स्वतःहून शेतकरी या ठिकाणी अर्ज कॅन्सल करतात आणि रोजगार हमीमध्ये जातात.
आमचं म्हणणं एवढंच आहे की काल धनगर समाजाचा मोर्चा झाला, त्यात वाघमारे म्हणून सरपंच आणि माजी सर दोन सरपंच एक्सपायर झाले, त्यांना हुतात्मा घोषित करून त्यांनाही मदत मिळाली पाहिजे.
त्यामुळं आणि प्रश्न जो दुसरा आहे जो मुख्यतः आपण आपल्या रेणापूर तालुक्याच्या संदर्भात विचारलेला आहे, या रेणापूर तालुक्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपण लातूर जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज कृषी योजना, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गत अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस अखेर पूर्वसंमती दिलेले दोनशे दहा शेततळ्यापैकी सत्तेचाळीस शेततळ्याची कामं पूर्ण झाली आणि उर्वरित एकशे त्रेसष्ट शेततळ्याची कामे सुरू ठेवण्याबाबत संबंधित लाभार्थी शेतकऱ्यांकडे पाठपुरावा केला जातोय.
धनगर समाजाला मुळात म्हणजे हे केंद्रातनं मुख्यमंत्री महोदय साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती की आपण केंद्रात जाऊन ह्याचा ओरिजिनल आदिवासी समाज आहे त्याला अ मध्ये टाका आणि आता लेफ्ट आउट एस टी मधला धनगर आणि तत्सम जाती टाकणार एस टीमध्ये त्यांना बी शेड्यूल करून जर या धनगर समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला तर फार चांगला आहे. पण हे राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय नाही, हा केंद्राच्या अखत्यारीतला विषय आहे. माझी आपल्याला मुख्यमंत्री महोदयांना, फडणवीस साहेब आणि अजितदादांना विनंती आहे की एक शिष्टमंडळ घेऊन तुम्ही दिल्लीला जाऊन हा जर प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर हे चांगलं होईल.
आता हा पाठपुरा पाठपुरावा हा कृषी सहाय्यक आणि कृषी प्र-, प्र-, पर्यवेक्षक करतो आणि ग्रामपंचायत मार्फत, पंचायत समिती मार्फत जी शेततळी दिली जातात ती दोनशे पंच्याऐंशी शेततळ्याच्या कामांना मान्यता दिलेली आहे आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अठ्ठावीस कामे पूर्ण झालीत व अठ्ठ्याण्णव कामं प्रगतीपथावर आहेत, अपूर्ण आहेत आणि एकशे
आणि धनगर समाजातल्या लोकांना देखील मी सांगू इच्छितो की इलेक्शन आल्यापुरतं आपण हे करून चालणार नाही, आपल्याला हे कंटिन्युटी प्रोसेस करावी लागेल, फॅक्ट्स अँड फिगरचा शोध घ्यावा लागेल, तर आपलं हे भलं होणार आहे. पण या समाजाला आजपर्यंत काय मिळालं? काहीच मिळालं नाही. नुसतं आपलं हे करत चाललेलं आहे. तेरा योजना जरी लागू झाली.